नमस्कार शेतकरी बांधवांनो, इनसॅट 3D या सॅटेलाइट इमेजनुसार त्याचप्रमाणे IMD GFS मॉडेलनुसार दिनांक 7 जानेवारी ते 9 जानेवारीच्या दरम्यान एक मजबूत पश्चिमी विक्षोभ WT येणार आहे आणि या WTOमुळे उत्तर भारतामध्ये कसे वातावरण असेल, त्याचप्रमाणे पूर्वोत्तर राज्यामध्ये पावसाचे प्रमाण कसे असेल आणि महाराष्ट्रावर त्याचा काय परिणाम होईल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे दिनांक 7 जानेवारी ते 9 जानेवारीच्या दरम्यान बंगालच्या समुद्रातसुद्धा एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळे कोणत्या भागामध्ये पाऊस असेल याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 7 जानेवारी रोजी येणाऱ्या WTOमुळे उत्तर भारतात बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता नाही, परंतु जो पहाडी भाग आहे म्हणजे जवळपास जम्मू काश्मीर आणि पूर्वोत्तर राज्यात मात्र हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस आणि बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. दिनांक 7 जानेवारी रोजी येणाऱ्या WTOमुळे महाराष्ट्रात मात्र पाचवी विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमानात मात्र हे 2 अंश डिग्री सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. साधारणतः जळगाव येथील तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर 16 अंश डिग्री सेल्सिअस, नाशिक 16 अंश डिग्री सेल्सिअस, त्याचप्रमाणे नागपूरचे तापमान 16 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 17 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 7 जानेवारी रोजी येणाऱ्या WTOमुळे पूर्वोत्तर राज्यातील आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, त्रिपुरा आणि सिक्कीम या राज्यामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस आणि हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 8 जानेवारी आणि 9 जानेवारी मात्र थंडीच्या प्रमाणात हे 2 अंश डिग्री सेल्सिअसने किंवा 3 अंश डिग्री सेल्सिअसने थंडीच्या प्रमाणात वाढ होणार आहे, म्हणजे न्यूनतम तापमान हे घटणार आहे. मित्रांनो, दिनांक 8 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील पाचवी विभागात कुठे पावसाची शक्यता नसली तरी तापमानात मात्र ही घट झालेली असेल. 8 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील जळगावचे तापमान न्यूनतम तापमान हे 14 अंश डिग्री सेल्सिअस, त्याचप्रमाणे अकोल्यातील तापमान 12 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नाशिक येथील तापमान 14 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील तापमान हे 13 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नांदेड येथील तापमान मात्र हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 8 जानेवारी आणि 9 जानेवारीच्या दरम्यान या थंडीच्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील द्राक्षबाग कास्तकारांनी, शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. कारण या थंडीच्या प्रमाणामुळे द्राक्षबागेला किंवा द्राक्षाच्या घळाला तडे जाण्याची दाट शक्यता असते आणि त्यामुळे त्याकरता संरक्षक उपाय शेतकरी बांधवांनी करावे.
त्याचप्रमाणे 8 जानेवारी 9 जानेवारी रोजी असणाऱ्या या थंडीच्या प्रभावामुळे गहू आणि हरभरा पिकाची मात्र फायदा होणार आहे. हरभरा हे पीक सध्याच्या कंडिशनमध्ये फुलधारणा अवस्थेत असलेल्या शेतकरी बांधवांनी सध्या पाऊस पाणी देण्याची गडबड करू नये. जोपर्यंत हरभरा या पिकाला 50% फुलं आणि 50% घाटे धरत नाही तोपर्यंत हरभरा पिकाला पाणी देऊ नये. मित्रांनो, दिनांक 8 जानेवारी रोजी पूर्वोत्तर राज्यातील भागात या WDमुळे पुन्हा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि बर्फबारी असणार आहे. साधारणतः आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, त्रिपुरा आणि सिक्कीम या राज्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा बर्फबारी आणि पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 9 जानेवारी रोजी बंगालच्या खाडीत तयार झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे दक्षिण भारतातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. साधारणतः पॉंडिचेरी, चेन्नई आणि नागापट्टणम या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे 9 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु तापमानात मात्र ही थोडीशी घट झालेली असेल. 9 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 14 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम 13 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. कोल्हापूर येथील तापमान 16 अंश डिग्री सेल्सिअस, त्याचप्रमाणे नाशिक येथील तापमान 15 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 12 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि नांदेड विभागातील तापमान हे 14 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 7 ते 9 जानेवारी दरम्यान आलेल्या WDमुळे काही भागात पाऊस, काही भागात थंडीचे अतिप्रमाण, तर काही भागात कडाक्याची थंडी असणार आहे. म्हणजे उत्तर भारतातील बऱ्याचशा भागामध्ये न्यूनतम तापमान हे 6 अंश डिग्री सेल्सिअस ते 8 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान असणार आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता agriculture & hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.